नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड यातर्फे आपल्या I T I pass प्रशिक्षणार्थ्यांकडून या ठिकाणी दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता या ठिकाणी I apprenticeship या पदाकरिता अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, चला तर मग या जाहिरातीविषयी डिटेल्समध्ये माहिती करून घेऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड या ठिकाणाहून मित्रांनो एक जाहिरात आलेली आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता या ठिकाणी आपल्या I T I pass प्रशिक्षणार्थ्यांकडून या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाकरिता या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, तर चला तर मग याच्यामध्ये थोडंसं डिटेल्समध्ये आपण जाणून घेऊया. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस यामध्ये शिकाऊ उमेदवारी या ठिकाणी नेमणूक करायची असल्यामुळे या ठिकाणी मित्रांनो जाहिरात आलेली आहे. ही काय जी जाहिरात आहे ती आहे आपल्या नांदेड विभागातली. यामध्ये आपण ट्रेडचा जर या ठिकाणी विचार केला तर कोणकोणत्या ट्रेडला या ठिकाणी जागे आहेत तर बघा, एम एम व्ही ट्रेडकरता या ठिकाणी पन्नास जागे राहणार आहेत. डिझेल मेकॅनिकसाठी या ठिकाणी अठ्ठावीस जागे आहेत आणि शीट मेटल वर्कसाठी या ठिकाणी दहा जागे. त्यानंतर बघा, ऑटोमोबाईल्स इलेक्ट्रिशियनसाठी या ठिकाणी आठ जागे, मेकॅनिकल रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनरसाठी या ठिकाणी चार जागे, पेट्रोल जनरलसाठी या ठिकाणी दोन जागे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर जर बघितलं आपण वेल्डर ट्रेड पण गॅस अँड इलेक्ट्रिकसाठी या ठिकाणी दोन जागे, असे एकूण एकशे ठिकाणी भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी मागविण्यात येत आहेत मित्रांनो. चला मग याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पाहतात याचा एक तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी तुमच्या ट्रेडनुसार किती जागा आहेत या ठिकाणी तुम्ही याचा अभ्यास करू शकता. या भरती प्रक्रियेमध्ये मित्रांनो अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि दिव्यांगकरिता या ठिकाणी शिकाऊ उमेदवारी कायद्यानुसार या ठिकाणी जागा आरक्षित ठेवण्यात आलेले आहेत मित्रांनो. जागे भरण्यासाठी मित्रांनो पात्रता जर आपण या ठिकाणी पाहिली तर बघा, तुम्हाला वरील ट्रेडनुसार या ठिकाणी I T I pass असणं गरजेचं आहे. ट्रेड परत एकदा सांगतो या ठिकाणी मित्रांनो, मोटर मेकॅनिक आहे, डिझेल मेकॅनिक आहे, शीट मेटल वर्क आहे, त्याच्यानंतर वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिक आहे, ऑटो इलेक्ट्रिशियन आहे, mechanic refrigeration and air conditioner आहे, पेंटर आहे, असे एकूण टोटल एकशे चार जागे या ठिकाणी निघालेले आहेत मित्रांनो. बघा, ज्यावेळेस तुम्हाला अर्ज करायचा आहे, अर्ज करत असताना तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. Apprentice apprenticeship India dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर एपासून सुरू होणारा या ठिकाणी तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, तो रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना या पोर्टलवर व्हेरिफिकेशन असणं खूप गरजेचं आहे. व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो तुमच्या अकाउंटची ई के वाय सी असणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि तुमची प्रोफाईल शंभर टक्के कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर तुमची ई के वाय सी असेल आणि प्रोफाईल शंभर टक्के असेल तरच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे.
वेबसाईटवर गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी M S R T C Nanded या ठिकाणी तुम्हाला सर्च करून या ठिकाणी तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केलेली प्रिंटआउट तुम्हाला या महाराष्ट्र राज्य महामंडळाचे विहित ज्यांनी नमुन्यातील अर्ज तुम्हाला या ठिकाणी नेऊन सादर करायचे आहेत. मित्रांनो जे तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे ते मित्रांनो ते बघा दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस ते वीस सहा दोन हजार चोवीस तुम्हाला या त्या ठिकाणी अर्ज नेऊन सबमिट करायचे आहेत. मित्रांनो जे काय सुट्टीचे वार वगळून म्हणजे शनिवार आणि रविवार आणि सुट्टीचा वार वगळून तुम्हाला या ठिकाणी जो कार्यालय चालू असेल त्या याच्यामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज सबमिट करायचे आहेत. मित्रांनो अर्ज सामी सबमिट करत असताना तुम्हाला या ठिकाणी बघा खुल्या प्रवर्गासाठी एकूण पाचशे नव्वद रुपये आणि मागास प्रवर्गासाठी एकूण दोनशे पंच्याण्णव रुपये. शिकाऊ उमेदवार नेमणूक ही नांदेड जिल्ह्याकरता या ठिकाणी फक्त नांदेड जिल्ह्याकरता राहणार आहे आणि ही फीस तुम्हाला त्या ठिकाणी डी डी मार्फत त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जमा करायची आहे. बघा ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी पाचशे नव्वद रुपये आणि कास्ट कॅटेगरीसाठी या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव रुपये या ठिकाणी राहणार आहे. ही संपूर्ण जाहिरात मित्रांनो फक्त आणि फक्त नांदेड जिल्ह्याकरिताच या ठिकाणी मर्यादित आहे आणि दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्यातील या ठिकाणी नेमणूक होणार नाही. या ठिकाणी अगोदरच त्यांनी क्लिअर केलेलं आहे. मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी जर डॉक्युमेंटचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर बघा तुम्हाला सर्वप्रथम या पोर्टलवर येऊन तुम्हाला आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये M S R T C division Nanded या आस्थापनेवर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. जो आपण या ठिकाणी अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेले आहे ती पावती आणि त्याच्यानंतर या ठिकाणी M S R T C division Nanded या ठिकाणी जे आपण ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करतात ती पावती आणि त्यासोबतच सोबत जर तुमची कॅटेगरी ओपन असेल तर तुम्हाला पाचशे नव्वद रुपये आणि मागासवर्गीय जर कॅटेगरी तुमची जर असेल तुम्हाला दोनशे पंच्याण्णव रुपये किंमत भरून त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज नेऊन द्यायचे आहेत. बघा जे अर्ज नेऊन द्यायचे आहेत मित्रांनो ते आहे बघा अकरा सहा दोन हजार चोवीस ते वीस सहा दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेस्तोवर तुम्हाला या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत. बघा याच्यामध्ये सुट्टीचा वार आणि रविवार या ठिकाणी वगळून तुम्हाला जो काही कार्यालय त्या ठिकाणी चालू असेल त्यामध्ये तुम्हाला नेऊन द्यायचे आहेत. मित्रांनो फॉर्म भरत असताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.